लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
दिगंबराच्या गजरामध्ये श्री क्षेत्र औदुंबर येथे श्री दत्त जयंती साजरी, दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरामध्ये श्री क्षेत्र औदुंबर येथे सायंकाळी 5:30 वाजता दत्त जन्मकाळ संपन्न झाला. यावेळी मंदिर परिसरामध्ये भाविकांची अलोट गर्दी उसळली. दत्त जयंती निमित्ताने महाराष्ट्रभरातून अनेक भाविक श्री क्षेत्र औदुंबर येथे दाखल झाले होते. पहाटे 5 वाजल्यापासून दत्त मंदिरामध्ये गर्दी झाली होती. श्री दत्त जन्मकाळाच्या वेळी मंदिर परिसर फुलांनी भरून गेला. भाविकांनी श्री दत्तगुरूंच्या विमल पादुकांचे दर्शन घेतले. श्री दत्त सेवाभावी मंडळाच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांना ने आण करण्यासाठी मोफत रिक्षाची सोय केली होती. पहाटे 5 ते 6:30 पर्यंत काकड आरती, मंगल आरती, दुपारी 12 वाजता महापूजा, नैवेद्य, महाआरती, दुपारी महाआरतीनंतर श्री दत्त सेवाभावी मंडळाचे वतीने महाप्रसादाचे आयोजन केले होते. याचा लाभ 20,000हून अधिक भाविकांनी घेतला. श्री दत्त जन्माचे कीर्तन असे धार्मिक कार्यक्रम मंदिरामध्ये संपन्न झाले. 5:30 वाजता श्री दत्त जन्मकाळ व आरती, रात्री 10 ते 12 या वेळेत महापूजा करण्यात आली, तसेच अभिषेक करण्यात आला. आज दत्त दर्शनासाठी देवस्थान समितीच्या वतीने दर्शन रांगा करण्यात आल्या होत्या, त्यामुळे दर्शन सुव्यवस्थितपणे होत होते. अंकलखोप ग्रामपंचायत वतीने पाण्याची व वीज पुरवठ्याची व्यवस्था चोखपणे करण्यात आली होती. आरोग्याची व औषधाची व्यवस्था जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने केली होती. अंकलखोपचे सरपंच श्रीमती राजेश्वरी सावंत मार्गदर्शनाखाली उपसरपंच संगीता कोळीसह सर्व सदस्य, देवस्थानचे अध्यक्ष दीपक सूर्यवंशी, उपाध्यक्ष अमर पाटील, सचिव धनंजय सूर्यवंशीसह सर्व पदाधिकारी यांनी चोख व्यवस्था केली होती. भिलवडी पोलीस स्टेशनचे PI Nitin सावंतसह 7 पोलीस अधिकारीसह 118 पोलीस कर्मचारी होते. पोलीस चौकी कर्मचारी यांनी यात्रेत चोख बंदोबस्त ठेवला होता.
आले त्रैलोक्याचे स्वामी आले, त्रैलोक्याचे स्वामी आले. गुलाल उधळा उधळा सुमने, गुलाल उधळा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव.